नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घर बसल्या आयुष्मान कार्ड कशा पद्धतीने काढू शकता, तेही एकदम सोप्या पद्धतीने. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यानंतर तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही आयुष्मान कार्ड अशा पद्धतीचं सर्च करायचं आहे. ते सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर पहिल्या नंबरला एक वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला वेबसाईट भेटत नसेल तर मी या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करून वेबसाईटवर डायरेक्टली येऊ शकता. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेला दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं दिसेल. त्यानंतर तुम्हाला स्कीममध्ये PMJAY हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं स्टेट निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला सब स्कीम या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला PMJAY-MJPJAY या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट, तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आधार कार्ड नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला दिसत असेल आधार नंबर, ज्या व्यक्तीचं तुम्हाला Ayushman Bharat card काढायचं आहे त्या व्यक्तीचा तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चर टाकायचा आहे. सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचं रेशन कार्ड जर ऑनलाईन नसेल तर तुम्हाला तुमचं इथं नाव दिसणार नाही, तर त्यासाठी तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दिसत असेल तुमच्या फॅमिलीचे नाव. त्यानंतर ज्याही व्यक्तीचं तुम्हाला कार्ड काढायचं आहे त्यानंतर तुम्हाला इथं ऍक्शन या बटनावरती तुम्हाला दिसत असेल खाली इथं eKYC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं दिसेल, ज्या ठिकाणी तुमचा इथं तुम्हाला आधार नंबर दिसत असेल. त्याच्याच बाजूला तुम्हाला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन OTP येतील, एक तुमचा आधार कार्डचा आणि एक तुमचा मोबाईल नंबरचा. ते OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला ऑथेंटिकेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं दिसेल. तुम्हाला इथं खाली दिसत असेल eKYC, तुम्हाला इथं चार ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला आधार OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमचा आधार नंबर दिसेल, त्याच्याच बाजूला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं दिसेल. तिथे तुम्हाला येस या ऑप्शनवरती क्लिक करून अलो बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर दोन OTP जातील, एक आधारचा आणि एक मोबाईलचा. ते OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं दिसेल, जिथे तुम्हाला दिसत असेल फोटोग्राफी. इथे तुम्हाला लाईव्ह फोटो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो हा कॅप्चर करून घ्यायचा आहे. फोटो कॅप्चर केल्यानंतर तुमच्या समोर तुमचा अशा पद्धतीने एक फोटो येऊन जाईल. ते केल्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फोटो हा 100% मॅच झालेला असेल. त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो मोबाईल नंबर तुम्हाला कार्डला अटॅच करायचा आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर बाकीची माहिती ही ऑलरेडी आलेली असेल. त्यानंतर तुमचा इथं पिनकोड टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे एक पेज ओपन झालेलं दिसेल, जिथे तुम्हाला दिसत असेल की तुमची eKYC complete झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुमच्या समोर अशा पद्धतीने एक पेज परत ओपन झालेलं असेल, कारण की 5 मिनिटापर्यंतच लॉग इन हे असतं. त्यानंतर तुमची ही ID automatically log out करून दिलेली असते, काही अडचण नाही. त्यानंतर तुमच्या समोर परत अशा पद्धतीचं एक ऑप्शन आलेलं दिसेल. त्यानंतर तुम्हाला PMJAY हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला सब स्कीम हे ऑप्शन सुद्धा आपण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते केल्यानंतर तुमचा इथं जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथं आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चर टाकायचं आहे. कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दिसत असेल तुमचं स्टेटस हे व्हेरीफाय झालं आहे. त्यानंतर तुमचं कार्ड हे अप्रूव्ह झालं आहे. त्यानंतर तुम्हाला ऍक्शन बटनच्या खाली तुम्हाला इथं डाउनलोडचं ऑप्शन आहे, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन झालेलं दिसेल, जिथे तुम्हाला दिसत असेल तुमचं नाव तुम्हाला इथं दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यानंतर त्यांचं नाव हे ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं खाली दिसत असेल कशा मार्फत तुम्हाला हे व्हेरीफाय करायचं आहे. त्यासाठी मी आधार OTP या बटनावरती क्लिक करतो आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं येस सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला अलो या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं 2 OTP पाठवले जातील. एक म्हणजे तुमचा आधार कार्डचा OTP आणि ज्या मोबाईल नंबरने तुम्ही लॉग इन केला होता तो OTP. ते OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं खाली तुमचा ज्या व्यक्तीचं तुम्ही सिलेक्ट केलेलं होतं त्या व्यक्तीचं कार्ड तयार झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड वरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर एक PDF download झालेली असेल. त्यानंतर तुम्हाला इथं ओके वरती क्लिक करायचं आहे. बघू शकता मित्रांनो, एक PDF तुमच्या समोर ओपन झालेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं आयुष्मान कार्ड हे काढू शकता आणि 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार हा करू शकता. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्र व मैत्रिणींना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र व मैत्रिणी सुद्धा हा व्हिडिओ बघून फॉर्म भरू शकतील आणि आयुष्मान कार्ड हे काढू शकतील. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.